Chhatrapati Shivaji महाराजांचे 13वे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने व सुशीलदादा मोझर यांच्या संकल्पनेने शिवतीर्थावर रात्री 1 वाजता हजारोंच्या जनसमुदायाने वाढदिवस साजरा करण्यात आला. शिवतीर्थावर जणू दिवाळीची पहाटच वाटत होती. राजधानी साताऱ्यात खासदार उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस सर्वसामान्य जनता एक उत्सव म्हणून साजरा करत असते. त्यामुळे शिवतीर्थावर एका उत्सवाप्रमाणे हा वाढदिवस रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केला असल्याचे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुशीलदादा मोझर यांनी सांगितले. यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत सुशीलदादा मोझर व माजी नगराध्यक्ष मनोज शेंडे यांनी केक कापून शिवतीर्थावर आतिषबाजीला सुरुवात केली. या आतिषबाजीचा आनंद घेण्यासाठी व खासदार उदयनराजे भोसले यांना शुभेच्छा देण्यासाठी मध्यरात्रीपर्यंत साताऱ्यातील नागरिक शिवतीर्थावर उपस्थित होते. त्यामुळे शिवतीर्थावर जत्रेचे स्वरूप आले होते. दरम्यान आज सोमवारी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 2 वाजेपर्यंत शिवतीर्थावर फटाक्यांची आतिषबाजी सुरू होती.
समुदाय सर्वांनी या जनतेने महाराज साहेबांना वाढदिवसाच्या एकदम मनापासून एकदम जोरात शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि फटाक्याची आतषबाजी तुम्ही पाहताय, जोरात फटाक्याची आतषबाजी केलेली आहे. महाराजांचा आशीर्वाद सर्व जोरात सर्वांनी तयारी आम्ही केलेली. पूर्ण प्रतिसाद आहे महाराजांच्या वाढदिवसानिमित्त. मुंबईपासून मंत्रालयापासून राजधानी सातारापर्यंत सर्व होर्डिंग लागलेले आहेत. मंत्रालयापासून राजधानी सातारापर्यंत सर्व होर्डिंग लागलेले आहेत. Thank you.